आज जे आंदोलन होतं ते आंदोलन प्रभाग क्रमांक 13 मोहने गावठाण या प्रभागातील निळा झेंडा परिसरात छोटे रस्ते बनवणे या निविदेबाबतचं होतं. कारण की त्या निविदेचे कार्यकाळ संपलेला होता आणि त्या विरोधात मी पत्र दिलं होतं सन्माननीय आयुक्त महोदयांना की सदर निविदा ही पुन्हा करा म्हणून. आणि तसं न करता त्या ठेकेदारांनी कोणालाही न कळवता तिथे काम सुरू केलं, म्हणजे ते काम इलिगल होतं. कारण की जर तुम्हाला एखाद्या निविदेचा कार्यकाळ संपलेला असेल तर तुम्ही तिथे काम करू शकत नाही.
नाही, आता तुम्हाला काय उत्तर दिलं महापालिकेकडनं, काय उत्तर मिळालं?
मी आंदोलनाच्या ठिकाणावरून अप्रभाग क्षेत्राचे प्रभाग क्षेत्र अधिकारी रोकडे साहेब यांना भेटलो. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी त्या प्रभागाचे कनिष्ठ अभियंता ओमकार भोईर यांना तिथे बोलवलं. त्यांना बोलवल्यानंतर कनिष्ठ अभियंत्याशी ज्यावेळेस चर्चा झाली तर कनिष्ठ अभियंत्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नव्हतं की नेमकं काय विषय घडलेला आहे. कारण ते कधी म्हणायचे मी फाईल पाहिलेलीच नाही, मला निविदा माहितीच नाही, कधी म्हणायचे नाही मुदत संपलेली आहे ते माहिती नाही. म्हणजे नेमकं कनिष्ठ अभियंता तिथे काय काम करतो का, फक्त MB record करायपुरतंच काम करतो का? मग ते झाल्यानंतर मी सन्माननीय कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग यांच्याशी संपर्क साधला असता त्यांचं असं म्हणणं आहे की नाही, आम्ही त्याच्यावर कारवाई केली आणि आम्ही त्याला पेनल्टी लावली. पण ज्यावेळेस आम्ही ती निविदा फेरनिविदा करण्याबाबतची मागणी केलेली आहे तर मग तुम्ही त्या ठेकेदाराला वाचवण्यासाठी आणि त्याच्या केलेल्या चुकांवरती पांघरून घालण्यासाठी फक्त पेनल्टीची कारवाई करता का? आणि पेनल्टीची कारवाई करून मग तुम्ही ठेकेदाराला वाचवताय, असा आमचा तुमच्यावर आरोप आहे कार्यकारी अभियंत्यावर. ते झाल्यानंतर ॲडिशनल कमिशनर साहेबांशी भेटलो. ॲडिशनल कमिशनर साहेबांना मी तेच विचारलं की साहेब असं कसं करू शकता तुम्ही, ज्यावेळेस आम्ही फेरनिविदेची मागणी केलेली आहे. नाही नाही म्हणे आम्ही पेनल्टी लावू शकतो, ते आमच्या अधिकाराच्या अखत्यारात आहे. ठीक आहे, तुमच्या अधिकाराच्या अखत्यारात आहे, मग याच्या अगोदर तुम्ही का नाही केलं? आम्ही चौथ्या महिने 1 तारखे 1/4/2024ला आम्ही पत्र दिलं होतं, मग त्याच वेळेस का नाही केलं तुम्ही? तुम्ही म्हणजे या आंदोलनाची वाट पाहत होते का? मग ज्यावेळेस जनतेचा किंवा एखाद्या सन्मान्य पदाधिकाऱ्याच्या रागाचा विकोप होतो त्यावेळेस तुम्ही सर्व करणार का? हा पण प्रश्न निर्माण होतो ना. मग कायदा आणि सुव्यवस्थेचा ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतो किंवा झाल्यास मग तुम्ही त्याच्यावर काय कराल, असं पण नव्हतं.
यापुढे.